डोळ्यात विठ्ठल दर्शनाची आस आणि ओठी विठुरायाचा गजर करत आज हजारो भक्त छोट्या पंढरपुरात आषाढी एकादशीनिमित्त पहाटेपासूनच दाखल झाले होते. अवघा रंग एकची झाला अशी अवस्था विठ्ठल भक्तांची झाली होती. सावळ सुंदर रूप डोळ्यात साठवून भाविक तृप्त मनानं मंदिराच्या बाहेर पडत होते. प्रति पंढरपूर समजलं जाणारं औरंगाबादच्या वाळूजवळच्या पंढरपुरात वारकरी आणि भक्तांची मांदियाळी झाली होती. छोट्या पंढरपुरातील वारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आप्पासाहेब शेळके आणि कॅमेरामन गणेश वासलवार यांनी.
विठ्ठल दर्शनासाठी हजारो भाविक ह्या छोट्या पंढरपुरात दाखल झालेले आहेत. अगदी पंढरपुरा मोठ्या पंढरपुराप्रमाणे इथं भक्तीचा उत्सव पाहायला मिळतोय. महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, मोठ्या भक्तिभावानं मोठ्या उत्साहानं इथं आलेले पाहायला मिळत आहेत. भगव्या पताका खांद्यावरती घेऊन, तुळशी वृंदावन डोक्यावरती घेऊन, टाळ विणाच्या गजरात, मृदंगाच्या गजरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी इथं आलेले आहेत. अनेक जालना जिल्हा असेल, कन्नड तालुका असेल, औरंगाबाद जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागातून इथं भाविक मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. लांबपर्यंत रांगाच्या रांगा येताना पाहायला मिळत आहेत. भगव्या पताका आणि एक वेगळी शिस्त इथं पाहायला मिळते. एक वातावरण, एक प्रसन्न असं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आलेलं आहे. इथले काही स्वयंसेवक असतील ते त्यांना मदत करतायत सगळ्या याच्यामध्ये. पोलीस प्रशासनाकडूनही चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविक इथं मोठ्या संख्येनं आणि मोठ्या भक्तिभावानं आलेले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं ज्यावेळेस बघितलं तर महिला भाविकांचं, महिला वारकऱ्यांचं प्रमाण जास्त पाहायला मिळतंय. तरुणांची संख्याही इथं लक्षणीय आहे. तरुणही मोठ्या प्रमाणावर सहभागी आहेत, तरुणही मोठ्या प्रमाणावर इथं वारीमध्ये सहभागी आहेत, ज्येष्ठ नागरिक सहभागी आहेत. आणि ठिकठिकाणी ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस स्वच्छतेच्या दिंड्या पाहायला मिळाल्या. ठिकठिकाणी महाप्रसादाची याची व्यवस्था केलेली पाहायला मिळते. म्हणजे टाळ मृदंगाच्या गजरामध्ये लाडक्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित आले आहे. वरुण राजानं आज काहीशी थोडी सवड दिलेली आहे, उसण दिलेली आहे, त्यामुळे एक शांततेत यामध्ये दर्शन पार पडत आहे. कॅमेरामॅन गणेश वासलवारसह आप्पासाहेब शेळके, MCN News.